श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत अनंत चतुर्दशी व्रत याबद्दल. हे केवळ हिंदू धर्मातील एक धार्मिक व्रत आचार नसून त्यामागे दडलेले आहे एक गूढ तत्त्वज्ञान, भक्तीचा शुद्ध भाव आणि आयुष्यभर टिकणारा आध्यात्मिक लाभ. प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला म्हणजेच गणेश विसर्जनाच्या दिवशी हे व्रत केले जाते. या दिवशी घराघरात अनंताची पूजा केली जाते आणि लोक आपापल्या इच्छांची पूर्तता होण्यासाठी अनंत नारायणाची कृपा मागतात. पुराणानुसार युधिष्ठिराने जेव्हा राजसूय यज्ञ केला होता तेव्हा त्याला प्रचंड वैभव लाभले, पण द्यूताच्या खेळामुळे सगळं वैभव गमावलं. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्याला सांगितले की राजा, तुझे सर्व दुःख दूर करण्याचा एकमेव मार्ग आहे अनंत व्रत. जर तू हे व्रत श्रद्धेने केलेस तर तुला पुन्हा वैभव, सुख, समाधान लाभेल. त्याप्रमाणे युधिष्ठिराने अनंत चतुर्दशीचे व्रत केले आणि त्याच्या आयुष्यातील दुःख नाहीसे झाले. या कथेतून एक संदेश मिळतो, ते म्हणजे भक्तीने केलेले व्रत दुःख हरते. संयम आणि श्रद्धा असेल तर आयुष्यात पुन्हा नव्याने उभं राहता येते. या दिवशी एक दोर म्हणजेच धागा घेतला जातो, त्याला 14 गाठी बांधल्या जातात. प्रत्येक गाठ अनंत नारायणाच्या रूपाचे प्रतीक असते. हा धागा घरातील पुरुषाच्या उजव्या हातावर व स्त्रियांच्या डाव्या हातावर बांधला जातो. पूजेत कलश, फुलं, अक्षदा, गंध, फळं, 5 पक्वाने ठेवली जातात. भगवान विष्णूचे पूजन केले जाते. अनंताची कथा ऐकली जाते. शेवटी अनंत धागा बांधून ओम अनंताय नमः असा जप केला जातो. अनंत व्रताचे फायदे व महत्त्व अनन्यसाधारण आहे. आध्यात्मिक फायदे: हा व्रत मनाची एकाग्रता वाढवतो, भक्तांमध्ये श्रद्धा, संयम आणि स्थैर्य निर्माण करतो. अनंत धागा बांधल्यामुळे मनाला संरक्षण मिळाल्याची भावना प्राप्त होते. सतत जपल्यामुळे भक्ताला भगवंताची कृपा सहज प्राप्त होते. कौटुंबिक आणि सामाजिक फायदे: या व्रतामुळे घरात संपत्ती, सुख, समाधान टिकून राहतं. नवरा बायकोतील मतभेद दूर होतात. कुटुंबातील अडचणी, कलह कमी होतो. व्रताच्या निमित्ताने समाजात एकत्रीकरण, सामूहिक भक्तिभाव जागृत होतो. आरोग्याशी संबंधित फायदे: उपवासामुळे शरीर शुद्ध होतं. ऋतूनुसार केलेल्या आहारातील बदल शरीराला डिटॉक्स करत असतात. मनशांती मिळाल्यामुळे ताणतणाव दूर होतो.
कर्मफल आणि पापक्षालन. अनंत व्रत केल्याने पूर्वजन्मातील किंवा या जन्मातील कर्मदोष व सर्व पापे धुतली जातात. सातत्याने हे व्रत केल्यास मुक्तीचा मार्ग सुखर होतो. आर्थिक लाभ. पौराणिक श्रद्धेनुसार हे व्रत केल्याने आर्थिक समृद्धी येते. व्यावसायिकांना नवीन मार्ग मिळतात. कर्ज संकटातून सुटका होऊ शकते. संतती सुख. वंध्यत्व किंवा अपत्यप्राप्तीची अडचण असेल तर अनंत व्रताने संतती सुख प्राप्त होते असे मानले जाते. मुलांच्या शिक्षणात आणि करिअरमध्ये प्रगती होते. मानसिक स्थैर्य. 14 गाठींचा धागा म्हणजे 14 लोकांचे प्रतीक. या विश्वाचे सर्व पैलू आपल्यासोबत बांधून घेणे. यामुळे व्यक्तीला जीवनातील संघर्ष पेलण्याची ताकद मिळते. अनंत व्रताचे वैश्विक महत्त्व. अनंत म्हणजे ज्याला अंत नाही असा. भगवान विष्णू अनंत रूपात विश्वधारण करून आहेत. भक्ताने जर अनंताची पूजा केली तर त्याचे सुख, शांती, वैभव अनंत काळ टिकते. या व्रताने भक्ताला धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ प्राप्त होतात. ज्योतिषशास्त्रीय दृष्टीने फायदे. ज्यांच्या पत्रिकेत काळसर्प दोष आहे, पितृदोष आहे, आर्थिक अडचणी असतील त्यांनी हे व्रत केल्यास ग्रहदोष शमतो. विष्णूच्या कृपेने गुरु आणि चंद्र या ग्रहांचा प्रभाव प्रबळ होतो. विवाह, अपत्य, आरोग्य यातील अडथळे कमी होतात. थोडक्यात काय तर अनंत चतुर्दशी म्हणजे केवळ एक धार्मिक परंपरा नसून ती एक श्रद्धा, संयम, भक्ती आणि कुटुंब एकत्र ठेवणारी शक्ती आहे. आजच्या वेगवान युगात सुद्धा जर आपण हे व्रत मनापासून पाळलं तर नक्कीच आपल्या आयुष्यातील दुःख दूर होऊन संपत्ती, समाधान, आध्यात्मिक आनंद आपल्याला प्राप्त होईल. ही होती अनंत चतुर्दशी व्रताची संपूर्ण माहिती व फायदे. आपण सर्वांनी श्रद्धेने हे व्रत पाळावं, अनंत नारायणाची कृपा मिळावी यासाठी आपल्या जीवनात सुख, समाधान, आरोग्य, समृद्धी आणावी हीच अनंतचरणी प्रार्थना. शुभम भवतु.